नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे रविवार. हा व्हिडिओ मी रविवारी शूट केलेला होता आणि आज आहे ना नाश्त्यासाठी बनवलेला आहे मऊ लुसलुशीत असा उपमा. तर इथे मऊ असा छान उपमा मी इथे बनवून घेत आहे आणि पुढची तयारी तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आज रविवार जरी असला ना तर मुलांना ट्युशन असतो, म्हणून रविवारची कामं देखील पटपट सकाळी उठूनच करावं लागतात. असं नाही की रविवार आहे आणि चला कामाचं राहू द्या, थोडंसं लेट करता येईल. हो, थोडंसं हळू होतं पण तितकं हळू नसतो. रविवाराची रविवारची काही सुट्टी वगैरे असं काही नसतं. आपल्या गृहिणींना काम तर कुठं चुकत नाही, आपल्याला काम तर असतंच, पण हा रविवारची थोडी धावपळ कमी होते. तर इथे मुलं चाललेले आहेत ट्युशनला, त्यांचं छान आवरून दिलं आणि चला म्हटलं आपण पण आपलं लगेच आवरून घ्यावा. आणि इथे मी पण मला स्वतःचं थोडंसं आवरून घेतलं आणि छान अशी तयार झाले. म्हणजे कसं की आपण पुढच्या कामाला मोकळे असतो आणि मग एकदा छान तयार झाल्याच्यानंतर कामाचं काही टेन्शन राहत नाही आणि आपण आपले कामं पुढचे पटपट करून घेतो. तर सध्या पावसामुळे काय झालेले आहे, कपडे अजिबातच वाळत नाही आहेत, म्हणून ते इतके मोठे साचलेले आहेत. आता ते पूर्णपणे वाळलेले आहेत. तर मी म्हटलं चला आता आपण छान कपड्याच्या घड्या वगैरे करून घ्यावात. आणि इथे त्यामध्ये मुलगा तोपर्यंत आला तर तो म्हणत होता का मम्मी मी माझ्या कपड्याच्या घड्या घालतो. तर त्याला म्हटलं बाबा तू घाल, तुला जमल्या तर तू तुझ्या कपड्याच्या तरी घड्या घाल, तितकाच माझा तरी कामाचा ताण कमी होईल. तर त्यांनी साईडला त्याच्या कपड्याच्या घड्या घालून ठेवल्या. शिल्लक राहिलेल्या कपड्याच्या घड्या तर त्या मलाच घालाव्या लागणार होत्या, यात काही शंकाच नव्हती. म्हणून मी लगेच आपल्या आपल्या कामाला लागले आणि इथे सगळ्या कपड्याच्या घड्या छान करून घेतल्या. आणि हे जे कपडे आहेत ना तर ते त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून द्यायचे, म्हणजे ते वेळेला आपल्याला मिळतात. तर त्यानंतर काय झालं, स्वयंपाक वगैरे बनवला, जेवण वगैरे झालं आणि जे भांड्याचं काम होतं ना ते पटकन मी करायला घेतलं. एकदा भांडे झाली ना तर मला असं निवांत वाटतं. भांडी वगैरे माझी इथे घासून झाली आणि थोड्या वेळासाठी आता हे पहा मुलं काय खेळतायत तर कॅरम खेळतायत. छान कॅरम खेळत होते, त्यांचं मन लागतं. एक अर्धा पाऊण तास जरी खेळले मोबाईल व्यतिरिक्त तरी पण छानच आहे ना. थोडासा जितका होता होईल तितका मोबाईल कमी द्यायचा मुलांना आणि अशा खेळामध्ये त्यांना व्यस्त करून टाकायचं. तर माझा पूर्णपणे प्रयत्न असतो का त्यांना कमीत कमी मोबाईल द्यायचा आणि खेळामध्ये व्यस्त करायचा. पण असं नाही, ते मोबाईल घेतातच. आणि मी बाहेर आलेले आहे तर छान असे मनी प्लांट ग्रो होत होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये मनी प्लांट छान ग्रो होतात, तर इथे मी तेच दाखवते तुम्हाला. छान हिरवे हिरवेगार मनी प्लांट असे छान ग्रो झालेले होते. आणि नंतर बघितलं तर ह्या पाच सहा कळ्या एकदम छोट्या छोट्या गुलाबाच्या झाडाला दिसल्या मला. तर इतकं छोटंसं झाड आणि त्याला इतक्या सुंदर पाच सात कळ्या आलेल्या होत्या. आता या कळ्या ज्यावेळेस उमलतील ना तर त्यावेळेस मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन आणि करेन. आणि मी आता घरामध्ये आलेले आहे आणि घरामध्ये माझं एक एक्स्ट्राचं काम होतं, तर मला सोफा छान क्लीन करायचा होता. त्याच्यावरती काय झालेलं असतं, धूळ बसलेली असते आणि आपण एक दोन दिवसातून असा जर छान असा धूळ त्याची काढून घेतली नाही, एका ब्रशने म्हणा कपड्याने म्हणा, तर तो छान राहतो, नाहीतर त्याच्यावर बारीक बारीक धुळीचे कण दिसतात. तर मी इथे काय करते, आता हा सोफा आहे ना छान स्वच्छ करून घेते. आणि सोफा असं स्वच्छ केला ना तर आठवड्यातून दोन तीन वेळा जरी केला ना तर तो नेहमी छान राहतो आणि जास्त घाण पण होत नाही. हा माझा अनुभव आहे, म्हणून मी या सोफ्याची देखील काळजी घेते. नाहीतर या सोफ्यावर इतकी धूळ बसेल ना तर त्याच्यावर बसावंसुद्धा वाटणार नाही. असा होता हा माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ इतरांसोबत देखील शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.